नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकशिक्षण मंडळ संचलित नाईट हायस्कूल एस टी स्टँड जवळ सांगली येथे पंधरा ऑगस्ट निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी सदर कार्यक्रमासाठी माननीय श्री सलीम नदाफ, संपादक LOKSANDESH NEWS media private limited व प्रमुख महाराष्ट्र उद्योग समूह यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सलीम नदाफ म्हणाले, नाईट हायस्कूल ही गेली पंचवीस वर्ष झाले गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी कार्यरत आहे. कोणत्याही गरीब विद्यार्थ्यांकडून फी न घेता संस्था स्वतःचे पैसे घालून या विद्यार्थ्यांना शिकवत असते. खरोखरच ही संस्था वाखाणण्याजोगी आहे. विद्यार्थ्यांना त्यांचे शालेय साहित्य, पुस्तक नाईट स्कूलतर्फे मोफत पुरवले जातात, असे आज या संस्थेचे मुख्याध्यापक श्री सतीश भोळे सर यांनी सलीम नदाफ यांच्याशी बोलताना सांगितले. अध्यक्ष सलीम नदाफ यांनी पुढे म्हणाले की आठवी ते दहावीपर्यंतच्या या सर्व विद्यार्थ्यांना कोणताही उद्योग करायचा असेल तर महाराष्ट्र उद्योग समूह LOKSANDESH NEWS मीडिया यां नेहमीच पाठीशी राहील, असंही त्यांनी आज या कार्यक्रमावेळी ग्वाही दिली. यावेळी नाईट हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री सतीश भोळे सर यांनी प्रस्तावना केली. त्यांनी आजपर्यंत नाईट हायस्कूलची असणारी वाटचाल सगळ्यांसमोर सांगितली. या कार्यक्रमास माननीय पाटील मॅडम, काटे मॅडम, सहकर्मचारी रंगराव गायकवाड, जाधव, कोळी आदींसह आठवी आणि नववी आणि दहावीचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर महाराष्ट्रगीत, झेंडागीत, विद्यार्थ्यांचे मनोगत संगीत, देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रम संपन्न झाला.